नमस्कार मंडळी, हा फुल ब्लॉग कालचा आहे बघा. नाश्ता, लंच आणि खास प मटार पुरी केली काल. तिन्ही रेसिपी कालच्याच आहेत बघा. मी उपीट केलं, जरा जाड रवा आहे म्हणून पाणी जरा भरपूर घालायचं. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, टमा टमाटा, कांदा, मटार शिजवलेला आहे, ते सर्व घालून मी छान असं उपीट केले बघा. खूप छान झाले उपीट. थोडंसं तूप घालायचं, वरून पण घातलं मी तूप आणि फोडणीला पण थोडं घातलं, कारण तूप तसं खात नाहीत ना मुलं. ह्याच्यामध्ये तूप घातलं ना छान लागतं, टेस्टी लागतं उपीट. तुम्ही एकदा नक्की करा. मी लिंबू पिळलेलं आहे. आणखी दुपारसाठी मी डिंगरीची भाजी केली बघा. कशी वाटली डिश? डिंगरी चांगली कवळी कवळी सगळं निवडून घेतली मी आणि जे तुटत नाही ना तेवढंच ते फेकून दिलं. त्यालासुद्धा मी जिरी, मोहरी, कांदा, टमाटा, कढीपत्ता घालून चांगली फ्राय केलेलं आहे. आणखी मग आपले कोरडे मसाले घातलेले आहेत, लाल तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, तिखट, मीठ, हळद सर्व घालून मी मिक्स केलेलं आहे. आपली डिंगरी अशी शिजवून पण करतात, ती शिजवायची आणि मग पाणी पिळून पण फोडणी देऊ शकतो, ती पण टेस्टी लागते आणि अशी पण टेस्टी लागते. शिजल्यानंतर थोडंसं दाण्याचं कूट वा घालायचं. बघा एकदा नक्की करून, इतकी छान लागते भाजी. आणि भाजी आताच येते, हिवाळ्यात जास्त येते. आता उन्हाळा सुरू झालेला आहे. आणि पुरीची रेसिपी केली मी बघा. एक वाटी वाटाणा मी शिजवून घेतला होता आणि तो मॅश होईना म्हणताना मी कुकर मिक्सरला मी बारीक वाटून घेतला, कारण ते पुरी करायची होती ना, म्हणून ते लाटताना मग मध्ये नको यायला म्हणून मी चांगलं बारीक करून घेतलं. आणि हे मी थोडंसं फिक्कं ठेवलं आहे, थोडं चार पाच पुऱ्या मी फिक्क्या काढल्यानंतर मग चिली फ्लेक्स घातले. तुम्ही हिरवी मिरची पण वाटून घालू शकता. आणखी तुपाचं दोन चमचे घातलेले, कारण क्रिस्पी होण्यासाठी. माझ्याकडं ह्याचं पीठ नाही आहे, तांदळाचं. तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही घालू शकता. खूप टेस्टी झाली पुरी. आता मटारचं सीझन आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. फक्त पीठ आहे ना घट्ट थोडं मळायचं, आणखी थोडं मुरत ठेवायचं पंधरा वीस मिनटं. आणखी इतक्या छान झाल्या ना, तेल तेलावर थोडंसं लाटून घ्यायचं, पीठ नाही लावायचं.
आणि इतके छान झालेत ना पुऱ्या, टेस्टी झालेत. आणि मुद्दाम मी थोडेसेच केलं होतं एका वाटीच्या. कशी वाटली ही पण रेसिपी तुम्हाला? मी शॉर्ट पण टाकलेले आहे, तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच रेसिपी करून बघा. तुम्ही मला कमेंट करा माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. आणि परत भेटू आता अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद, बाय, thank you.